नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. डोकं शांत ठेवून ऐक, तुझी इच्छा नक्की पूर्ण होईल. एका छोट्याशा गावात डोंगराच्या कुशीत वसलेल्या निसर्गरम्य ठिकाणी एक तरुण राहत होता. त्याचं नाव होतं अर्जुन. अर्जुन अत्यंत हुशार, मेहनती, पण थोडासा अधीर स्वभावाचा होता. त्याला काहीतरी मोठं व्हायचं होतं, पण त्याच्या आत सतत अस्वस्थता असायची. त्याच्या जीवनातील प्रत्येक अडथळा त्याला अस्वस्थ करत असे. इच्छा तर प्रचंड होती, पण मन शांत राहू शकत नव्हतं. अर्जुन लहानपणापासूनच स्वप्न पाहत होता. स्वतःचा व्यवसाय उभा करणं, आई वडिलांना चांगलं जीवन देणं, गावाचा अभिमान होणं. पण प्रत्येक प्रयत्नात त्याला अपयश येत होतं. एखादा छोटासा धंदा सुरू केला तर तो बंद पडायचा. कुठे नोकरी मिळाली तर मन लागत नसे. तो म्हणायचा, मी एवढं मनापासून करतो तरी देव मला का माझं ऐकत नाही. एक दिवस तो आपल्या आजोबांकडे गेला. ते एक अनुभवी, खूप शांत आणि सत्प्रवृत्तीचे व्यक्तिमत्व होते. अर्जुनने त्यांना सगळं सांगितलं. आजोबा, मी खूप मेहनत करतो पण काहीच जमत नाही. मन असं भरकटत राहतं. माझी इच्छा का पूर्ण होत नाही? आजोबांनी हसत उत्तर दिलं, बाळा, तू इतकं ओरडत आहेस की देवाला ऐकूच येत नाहीये. तुला पाहिजे ते मिळवण्यासाठी मन शांत करायला हवं. डोकं शांत ठेवून ऐक. तुझ्या आतून उत्तर येईल आणि तुझ्या इच्छाही लवकर पूर्ण होतील. अर्जुन काहीसा संभ्रमात होता. म्हणजे माझं डोकं शांत असायला हवं, पण मी काही करू नये का? तू प्रयत्न कर, पण आतून शांत राहा. जसं एखादं पाणी गढूळ असेल तर खालची वस्तू दिसत नाही, पण जर पाणी स्थिर झालं तर ते पारदर्शक होतं. तसंच तुझं मन शांत झालं तर तुझ्या जीवनात दिशा स्पष्ट दिसेल. त्या रात्री अर्जुनने ठरवलं, आता घाई करायची नाही. रोज सकाळी ध्यान करायचं, मन शांत ठेवायचं आणि प्रत्येक गोष्टीकडे संयमाने पाहायचं. तो दररोज पंधरा मिनिटं फक्त शांत बसायचा. मनात एकच वाक्य म्हणायचा, डोके शांत ठेवून ऐक. हळूहळू त्याला समजायला लागलं की या आधी तो अर्धवट माहितीवर घाईघाईने निर्णय घेत होता. तो इतरांच्या यशाशी स्वतःची तुलना करत होता, पण आता त्याला स्वतःच्या आतली शक्ती जाणवत होती. काही दिवसांनी गावात एक छोटं उद्योग प्रशिक्षण शिबिर झालं. अर्जुनने शांतपणे सगळं शिकलं. त्याला वाटलं, मला शेतीपूरक व्यवसायात काहीतरी करायला हवं. त्याने मधमाशी पालन करण्याचं शिकण्यास सुरुवात केली. काही लोक त्याच्यावर हसत होते, अरे मध विकून काय होईल? पण अर्जुनने आता डोकं शांत ठेवलं आणि कोणाच्याही नकारात्मकतेला महत्त्व दिलं नाही.
काही महिन्यांनी मधाच्या छोटीशी छोटंसं युनिट त्याने उभं केलं. थोडं थोडं उत्पादन सुरू झालं. गावात मागणी वाढली. शहरातून एक व्यापारी आला आणि त्याने मोठ्या प्रमाणावर त्याला ऑर्डर दिली. अर्जुनला एक दिवस आठवलं, जेव्हा तो ओरडत होता, रडत होता की माझी इच्छा का पूर्ण होत नाही. आणि आज तो शांततेने हसत होता, कारण त्याच्या आजोबांनी शिकवलं होतं, डोकं शांत ठेवून ऐक. अर्जुनच्या यशाचं गुपित म्हणजे त्याने आपलं मन इतकं शांत केलं की त्याला अंतःप्रेरणा मिळाली. त्याने स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवला. जेव्हा इतर जास्त बोलत होते तेव्हा अर्जुन ऐकत होता. जेव्हा इतर घाई करत होते तेव्हा अर्जुन शांतपणे पावले टाकत होता. त्याला एक गोष्ट पक्की कळली होती की जेवढं मन शांत तेवढं यश स्पष्ट. आज अर्जुन गावातल्या तरुणांसाठी आदर्श झाला होता. तो दर रविवारी गावातल्या मुलांना एकत्र बोलवून ध्यान शिकवत असे. त्याचं वाक्य आता गावात सर्वत्र ऐकू यायचं, डोकं शांत ठेवून ऐक, तुझी इच्छा पूर्ण होईल. या कथेचं सार हेच सांगतं की मन शांत असेल तर परिस्थितीचा योग्य विचार करता येतो. घाई गडबडीत घेतलेले निर्णय अनेकदा चुकतात. शांत मनाने घेतलेले निर्णयच यशाकडे नेतो. देव, नशीब, प्रेरणा हे सगळं आपण स्वतःचं मन स्थिर केल्यावरच काम करतं. तुमच्या आयुष्यात किती कितीही इच्छा असो, कितीही स्वप्न असो, ती पूर्ण होण्यासाठी एकच मूलमंत्र आहे, डोकं शांत ठेवून ऐक. कारण त्यातूनच निर्णय शक्ती, प्रेरणा आणि ईश्वराशी संपर्क निर्माण होतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि मन शांत ठेवा. प्रयत्न चालू ठेवा आणि बघा तुमचं जीवन कसं बदलतं. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.